मित्रांनो, आपण आलेलो आहोत मुंबईमध्ये आणि आपण चाललेलो आहोत आपण एका आपल्या मित्राच्या डेअरीवरती. आणि ही आहे श्रीनाथ डेअरी. तर इथं जाणार आहोत आपण आणि माहिती घेणार आहोत. मित्राची डेअरी आहे मित्रांनो. चला तर मग काय काय प्रोडक्ट आहेत, कसं कसं आहे आपण पाहणार आहोत. ही दिसत आहे तुम्हाला डेअरी आणि चला. नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि मित्रांनो, मी आता आहे मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये मी आहे आता डेअरीमध्ये. तर ही आहे दुधाची डेअरी मित्रांनो आणि तुम्हाला दिसत आहे पाठीमागं डेअरी. आणि आता आपण डेअरीत बसलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर मग आता हे डेअरीमध्ये काय काय असतंय आपण माहिती घेणार आहोत. आणि मुंबईतली डेअरी म्हटलं का नाही मित्रांनो, तिथं लोकांचं प्रमाण खूप आहे आणि जास्त घनता आहे लोकांची, त्याच्यामुळं इथं खप बी मोठा आहे आणि डेअरीचं प्रॉफिट पण मोठं आहे मित्रांनो. त्यामुळं इथं बरंच काय म्हणजे चाललं जातं डेअरी किंवा दुकान, कुठलंही दुकान घ्या तरी पाठीमाग दिसत आहे कोल्ड्रिंकनी गच्च भरलेले काउंटर आहे दिसत आहे या साईडला. आणि हर तऱ्हेच्या अलग अलग वेगवेगळे काउंटरमध्ये हे आहे. त्या साईडला पाहू शकता, त्या साईडला बिस्किट वगैरे रांग ठेवली आहे. आणि ह्या साईडला इथं एक फ्रीज आहे, त्या साईडला फ्रंटला हा एक मोठा फ्रीज आहे. ही कंपनीने दिलेला आहे फ्रीज. कंपनीने एक वापरण्यासाठी त्यांचे प्रोडक्ट जर घेईल तर आपल्याला एक कंपनी 1 लाख रुपयाचा फ्रीज वापरण्यासाठी देत आहे. आणि याच्यासाठी एक 10,000 डाऊन पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, तेव्हा 1 लाख रुपयाचं फ्रीज कंपनी वापरायला देते आणि त्यांची प्रोडक्टही देते विकत. ठीक आहे, फ्रीज फुकट आणि ते विकत. तर मित्रांनो, इथं बरेच हे आहे आणि ह्या साईडला एक फ्रीज आहे छोटं. ठीक आहे, तर एकूण इथं 3 फ्रीजर आहेत. त्या साईडला काटा किंवा हे म्हणू आपण. आणि आता आपण हे करणार आहोत, काय करणार आहोत, माहिती घेणार आहोत. चला तर मग त्या डेअरीमध्ये कशा कशाचे प्रोडक्ट, किती प्रोडक्ट आहेत आणि कुठल्या प्रोडक्टची काय किंमत आहे आणि आईस्क्रीमची काय किंमत आहे, दुधाची काय किंमत आहे, कुरकुरे कसे आहेत, बिस्किट कसे आहेत आणि बरंच काय कोल्ड्रिंक वगैरे. तर चला तर मित्रांनो, मग आपण एक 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 करून चेक करूया आणि तुम्हाला सांगूया. चला तर मग. आणि तर मित्रांनो, आपण पाहू शकता आता या ठिकाणी फ्रीज आहे आणि या फ्रीजमध्ये बरेच आईस्क्रीम आहेत. हे दिसत असेल तुम्हाला, ही आहे ती 10वाला, ही 10वाला आईस्क्रीम आहे छोटं, ही 20वाला आहे, ही 5वाले आहेत कॅन्डी कुल्फ्या म्हणून ही 5वाल्या, ही 5वाल्या, ही 5वाल्या. ठीक आहे मित्रांनो. आणि ह्या साईडला अजून खाली ही मोठं मोठं बॉक्स दिसत आहेत, तो फॅमिली पॅक आहेत मोठे मोठे, म्हणजे 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपयाचे फॅमिली पॅक आहेत मोठमोठी.
एक बॉक्स घेऊन गेलं का डायरेक्ट फॅमिली सगळे अख्खी खाऊन, म्हणजे शिल्लक राहील इतकी खाऊन. या साईडला दिसत आहेत, या साईडला आपण पाहू शकतो तुम्ही. हे कोण आहे 10वाला, हा कोण आहे 20 15वाला, हा कोण आहे 20वाला. तर ही वेगवेगळ्या ही कोणाचं ही आहे साईज आहे त्या आणि वेगवेगळ्या ह्याच्या किमती आहेत, ते दिसत असेल तुम्हाला. आणि या साईडला आहे बघा ही शीतल, ही मोठं मोठं फॅमिली पॅक आहे. तर या साईडला श्रीखंड वगैरे आहेत, 15वाले 20वाले. या साईडला 40वाला श्रीखंड आहे. आणि हा बर्फ कसा आहे पाहू शकता तुम्ही, हे दिसत असेल तुम्हाला बर्फ. हा बर्फ तयार झालेला आहे मित्रांनो, म्हणजे शिमला ते ह्याला आपण जातो का तसा प्रकारचा बर्फ आहे मित्रांनो, हे दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, दिसतंय का मित्रांनो, हा बर्फ आहे. तर हे फ्रीजमध्ये बर्फ आहे जास्त मोठ्या प्रमाणात आणि हे फ्रीज कंपनीने दिलेलं आहे आणि हाय क्वालिटीचं किंवा हाय व्होल्टेज हाय क्वालिटी वगैरे या फ्रीजमध्ये आहे. तर ही कंटिन्यू चालू ठेवावं लागतं, ह्याच्यात एकही पदार्थ वितळत नाही ह्या फ्रीजमध्ये. तर हे दिसत असेल तुम्हाला हे प्रोडक्ट. आता आपण जाणार आहोत पुढे, आपण आता ह्या फ्रीजमध्ये आलेलो आहोत. आणि ह्या फ्रीजमध्ये मित्रांनो ही दिसत आहे फ्रुटी. तर ही फ्रुटी 20वाले आणि गोकुळ ही दिसत आहे, खाली गोकुळचे पाकिट आहे, तिकडे महानंदा आहे. आणि ही काय आहे पनीर दिसतंय मित्रांनो, हे दिसत आहे पनीर तुम्हाला. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आहे पनीर, तर ही पनीर आहे. ओके, पनीर केलेलं आहे बंद. आणि गोकुळ, तर ही गोकुळची पिशवी मित्रांनो अर्ध्या लिटरची आपल्याला इथं मुंबईमध्ये 37 रुपये आहे सध्याला. आणि आपण 1 लिटर गावाकडं म्हैशी दूध आपण 35-40 रुपयाला विकतो आणि इथं अर्ध्या लिटरची डायरेक्ट 37 रुपयाला. तर ही सिटीत आणि आपल्या घरगुती गावाकडला रेट वेगळा. तर ह्या साईडला आहेत गुड डे बिस्किट, ह्या साईडला आहे लेमन, हे मारी, पार्लेजी 5वाले 10वाले 15वाले. ह्या साईडला आहे खारी 40 रुपयाची खारी, एकदम ब्रँडमधले. ही टोस्ट आहेत 20-25 रुपयाचं. आणि बाहेरच्या साईडला आणि ह्या साईडला चिप्स वगैरे लावलेले आहेत, दिसत आहे तुम्हाला. चिप्स 5 रुपये 5 रुपये 5 रुपये, एखादा 10 रुपये. ठीक आहे, या साईडला पण लावलेले आहेत चिप्स. एकंदरीत डेअरी गच्च भरलेली आहे मित्रांनो. आणि हा फ्रीज पाहू शकता मित्रांनो, हा फ्रीज, या फ्रीजमध्ये आहे दही. दही मित्रांनो, दही कसं असेल तर हे दही मित्रांनो जवळजवळ 100 रुपये किलो दही आहे मुंबईमध्ये. आता आपल्या ग्रामीण भागात दही म्हणलं की चला लावा दूध लगेच दही, एवढं महाग असतंय मुंबईमध्ये दही. हे काय सकस लस्सी, या साईडला फ्रुटी छोटे छोटे आहेत 10-10 वाल्या, लस्सी आहे 15वाली. आणि हे क्लोज करत आहे मी आता.
ह्या साईडला उघडून ठेवू. या साईडला बघितलं तर ही दिसत आहे तुम्हाला. प्रत्येक कंपनीत किंवा हर कोल्ड्रिंक्स पिण्यासाठी तो अवेलेबल आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये आहेत फ्रुटी आहे, ह्याच्यामध्ये आहे सोडा आहे, ह्याच्यामध्ये हे काय स्प्राईट आहे, थम्सअप आहे, मिरिंडा आहे, डुक्स आहे, पाणी बॉटल आहे आणि अजून काय स्टिंग आहे. महत्त्वाचा हा ब्रँड आहे मित्रांनो, सगळ्यात जगाला आवडतो तो स्टिंग, राईट. आणि या साईडला दिसत आहेत हे असे असे प्रोडक्ट पिण्यासाठी आहेत. ही छोटे छोटे ज्युसर ड्रिंक आहेत, ज्युसर ड्रिंक म्हणू आपण त्याला, ठीक आहे ना, त्याचं नाव पण आहे त्याचं. ओके, तर किती सुंदर असे कोल्ड्रिंक्स वगैरे आहेत मित्रांनो. वा, पाहू शकता तुम्ही, दिसत आहे तुम्हाला. आणि ह्याच्या जर किमती पाहिल्या तर हे सगळ्यांच्या कोल्ड्रिंक्स 10वालं 20वालं असं रेट आहेत, 40वालं, जे सेम गावाकडं कोल्ड्रिंक एकच सगळीकडं, फक्त बाकी काय प्रोडक्ट महाग. ओके चालेल. आणि हे साईडला दिसत आहे वरती ब्रँड लावलेले आहेत, बिसलरी आहे, टूक सोडा आहे, थम्सअप आहे, मिरिंडा आहे, थम्सअप, इकडं माझा स्प्राईट, या साईडला लावलेले आहे बदाम, काजू कतली, पेढे, या साईडला छोटे छोटे हे, आणि ह्या साईडला हे. ओके, तर एकंदरीत मित्रांनो हे असं आहे. आणि या साईडला बिसलरी ठेवलेले बॉक्स आहेत, ह्या साईडला एक्स्ट्रा माल ठेवलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि ह्या साईडला आहे काटा. ओके, तर मित्रांनो गावाकडची डेअरी कशी असते तुम्हाला तर माहिती आहे. धार काढणे आणि डायरेक्ट आपण डेअरीत जातो आणि केंड असतात तिथं दूध वाटायचं आणि मग ती डेअरी आपण म्हणतो. आणि सिटीतली डेअरी कशी असते ही तुम्हाला आज लाईव्ह बघायला मिळालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger channel subscribe नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटत पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.